हाय मित्रांनो, बघा तुम्ही म्हणत असताल घरात नाही तर ही व्हिडिओ काय कुठं काढत आहे. तर मग आमच्या भाच्यांचा बड्डे होता, लहान्या भाच्यांचा, त्यानिमित्त रक्तदान शिबिर असं ठेवलं होतं त्यांनी गरड मंगल कार्यालयामध्ये. बघा ही किती सगळेजण रक्त द्यायला लागले. तर बघा ही किती जण रक्तदान करायला लागले. तर हो का गर्दी झाली भरपूर. ही रक्तदान शिबिर गरड मंगल कार्यालय किल्ले धारूर इथं ठेवण्यात आलेलं आहे. बघा ह्याच्यात आमचे मोठे भाचे पण आहेत. माझ्या जावेचा लहान छोटा मुलगा आहे, म्हणजे तरी बरेच अठरा वर्ष झालेले आहेत त्याला. आमचे मालक आहेत पुन्हा. बरेच आमच्या घरचे अंधारी परिवारचे दोघं तिघं जणांनी रक्तदान केलेलं आहे. आमच्या परत गल्लीतले पण आहेत. बघा ही गर्दी किती. हो का हे हे दिसते ती पांढऱ्या शर्टवाले ती भाचे, त्यांचा बड्डे त्यांचा पंचवीस ऑगस्टला असतंय, पण ही चोवीस ऑगस्टला त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. तुम्ही पण या रक्तदान करायला. गरड मंगल कार्यालय किल्ले धारूर आपल्या इथं ठेवलेलं आहे. लवकर या, ज्याला यायचं असेल त्यांनी लवकर.